तर आता आम्ही आता चर्चगेट जातोय. तिकीट सुद्धा घेतलेले. मेट्रोने जातोय आम्ही आता. असंच ट्राय करण्यासाठी आलोय. चर्चगेट मध्ये जे तिकीट काढलेले आहे. तर हा इकडचा बेसमेंट आहे. या साईडने मेट्रो येते आणि एकदम क्लासिकल डिझाईन आहे सगळीकडे मस्त. आता आम्ही इथून जाणार आहे प्रॉपर एका. आता आम्ही तसं घरीच जाणार होतो, ते बघायला आलो एकदा कसं तिकीट काढतात. आता एक ऑफलाईन आणि ऑनलाईन आहे. तर मी जिथे राहतो दादरला, तिकडे जाण्यासाठी तर 40 रुपये तिकीट आहे आणि आम्ही असंच टाइमपास करण्यासाठी आलो म्हणून चर्चगेटचे तिकीट काढलेले आहे, जे 10 रुपये होते. बघू शकता तुम्ही. तर आता 2 मिनिटात येईल ट्रेन, मग जातो आम्ही तिकडे.
तुला बिला दाखव काय.
आता आम्ही एंटर करणार आहे आतमध्ये. तर आता आम्ही आतमध्ये आलो, बसलोय. आता पोचलो आम्ही चर्चगेटला. मोजून 5 मिनिटं लागले.
अरे, एक रूटचा फोटो काढ.
आता आम्ही चर्चगेटला पोचलोय, पण एक आतमधली डिझाईन एवढी सुपर आहे ना की असं वाटतं की आम्ही अजून पण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरूनच बसतोय असं वाटतंय, कारण एकदम सिमिलर डिझाईन आहे सगळीकडे प्रॉपर. आहे ना. आता आम्ही एक्झिटला चाललोय. एक्झिट आणि एंट्रीला दोन्हीकडे तिकीटचं चेकिंग करायचं असतं, QR code scan करायचा असतो. तर इकडे रूट दिलेलं आहे पूर्ण मेट्रो रेल कॉर्पोरेशनचं. बघू शकता कुठपर्यंत आहे. भाईंदर, ठाणे, कल्याण. तर आता आम्ही चर्चगेटला आलेलो आहे, तर बाहेर जातो आता. आता आम्ही चर्चगेटला बाहेर पडलो, पण आता ते पहिलं तर आम्ही कन्फ्युज झालो नक्की कुठे आलोय.
हे बघ, इकडे विधान भवन.
हा.
स्टार्टिंग स्टार्टिंग तर कन्फ्युज झालो मी आता, खरंच खूप कन्फ्युज झालो आम्ही इथे आल्यावर आता. तर बघतो चर्चगेट स्टेशन कुठून आहे तो. चर्चगेट स्टेशन कोणत्या साईडला ते आठवत नाही आता. आणि आम्ही तिथे पण या साईडला मेट्रोने फर्स्ट टाइम आलो.